कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक बेचाळीस वर्षीय पुरुष होता. विवाहित होता, लग्न झालेलं होतं आणि लग्न झालेलं असताना तो एका कार्यक्रमामध्ये गेलेला होता. मग एका कार्यक्रमामध्ये गेले असतानाच त्या ठिकाणी काही महिला आणि काही पुरुषसुद्धा सहभागी झाले होते. मग याच्यासोबत बोल, त्याच्यासोबत बोल, मित्रांसोबत गप्पा मार असा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होता. मग मित्रांसोबत बोलत असताना त्या ठिकाणी त्याची नजर एका महिलेवर पडली, तर ती महिलासुद्धा त्याच पुरुषाकडे बघत होती. बघता बघता या दोघा जणांची नजरेला नजर भिडली आणि त्या कार्यक्रमामध्ये मग जवळ येऊन या दोघा जणांनी एकमेकांची विचारपूस केली, एकमेकांचं नाव गाव सगळं विचारलं आणि मग या कार्यक्रमामध्ये त्या पुरुषाची त्या महिलेसोबत ओळख झाली. मग ओळख झाल्यानंतर त्या ठिकाणी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले. त्या ठिकाणी बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात सुरू झालं. पहिले ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. आता प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर या दोघा जणांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलं, वेगवेगळ्या ठिकाणी भेटणंसुद्धा मोठ्या प्रमाणात चाललं आणि हे प्रकरण मागच्या काही दिवसांपासून अशाच पद्धतीनं चालू होतं. कोणालाही या प्रकरणाबद्दल काही माहिती नव्हती, काही नव्हते. अगदी छुप्या पद्धतीनं यांचे प्रेमसंबंध अशा पद्धतीनं सुरू झालेले होते. पण मात्र तारीख आली होती बारा जून दोन हजार पंचवीसची. बारा जून दोन हजार पंचवीसला तो जो बेचाळीस वर्षीय पुरुष आहे त्या महिलेला एका ठिकाणी एका लॉजवर भेटायला बोलवतो आणि सांगतो की एक खास व्यवस्था केलेली आहे, लॉजवर या या नंबरची रूमसुद्धा बुक केलेली आहे. मग ती महिलासुद्धा त्या पुरुषाला भेटण्यासाठी त्या हॉटेलमध्ये त्या लॉजवर जाते आणि लॉजवर गेल्यानंतर ते दोघंजणं एका रूममध्ये जातात आणि रूमचा दरवाजा लावून घेतला जातो आणि रूमचा दरवाजा लावून घेतल्यानंतर त्या ठिकाणी घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे बारा जून दोन हजार पंचवीसची, वार होता गुरुवार. या दिवशी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक बेचाळीस वर्षीय पुरुष आहे, आदम पठाण असं त्या पुरुषाचं नाव आहे आणि त्याची एका महिलेसोबत ओळख झाली होती. त्या महिलेचं नाव सुमन आहे. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि त्या पुरुषानं त्या महिलेला कोल्हापूर सांगली महामार्गावर एक हॉटेल आहे, लॉज आहे, त्या लॉजवर बारा तारखेला भेटायला बोलवलं, सायंकाळच्या सुमारास भेटायला बोलवलं. मग ती महिला त्याला भेटायला त्या लॉजवर गेली. लॉजवर गेल्यानंतर दोघा जणांनी गप्पा मारल्या, रूमचं दार लावलं आणि आतमध्ये जोरजोराचा आवाज सुरू झाला, कारण की तो पुरुष त्या महिलेला हातोडीनं मारत होता आणि तिच्या डोक्यामध्ये वार करत होता. दनादन तिच्या डोक्यामध्ये हातोडीनं वार केल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात ती महिला त्या ठिकाणी पडलेली होती, आरडाओरड करत होती आणि आरडाओरड करत असताना त्या ठिकाणी हॉटेलचे लॉजचे काही कर्मचारी त्या ठिकाणी आले आणि हा जो पुरुष आहे त्या पुरुषानं सुद्धा विषारी औषध प्राशन केलं आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पण मात्र तात्काळ त्या ठिकाणी ते जे हॉटेल कर्मचारी होते त्यांनी ते दार तोडलं, आतमध्ये प्रवेश केला, त्या महिलेचा मृत्यू झालेला होता. पण मात्र तो जो पुरुष आहे त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला असता त्याला त्या ठिकाणी धरलेलं होतं आणि त्या ठिकाणाहून वाचवलेलं होतं आणि या संपूर्ण प्रकरणाची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिलेली होती. घटनास्थळी पोलीस आल्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला होता आणि त्या आरोपीला सुद्धा ताब्यात घेतलं होतं आणि चौकशीसाठी पोलीस ठाण्यामध्ये नेलं होतं. जेव्हा त्याला पोलीस ठाण्यामध्ये नेलं, त्याची कसून चौकशी केली, तेव्हा त्यांना सांगितलं की काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये त्याची त्या महिलेसोबत ओळख झाली होती. मग ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं आणि यांचे प्रेमसंबंध अशाच पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात सुरू झाले होते. मग याच प्रेमसंबंधाचा गैरफायदा घेऊन त्या महिलेनं त्या पुरुषाकडून सात लाख रुपयाची रक्कम घेतलेली होती आणि आज देते उद्या देते, आज देते उद्या देते म्हणत त्याचे सात लाख रुपये त्याला काही वापस दिलेच नाही, म्हणून त्याला राग आला आणि म्हणून त्यानं तिला लॉजवर बोलवलं आणि थेट तिच्यावर वार केला, तिची हत्या केली असं आरोपीनं सांगितलेलं आहे. पण मात्र धक्कादायक बाब म्हणजे जेव्हा पोलिसांनी त्या आरोपीची संपूर्ण तपासणी केली, तपास केला, तेव्हा समजलं की त्या आरोपीवर त्याच्या पहिल्या बायकोचा खून केल्याचा आरोप देखील त्या आदमगोज पठाणवर आहे आणि त्याच्यावर आता पोलिसांनी कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि तो पोलिसांच्या ताब्यात आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेला आहे त्या आरोपीनं महिलेवर आरोप लावला की तिच्याकडं पैसे होते म्हणून, तिनं माझ्याकडून पैसे घेतले होते म्हणून. पण मात्र पोलीस या संपूर्ण प्रकरणाची सत्यता तपासणार आहेत की खरंच त्यानं तिला पैसे दिले होते, नव्हते दिले. या प्रकरणामध्ये नेमकं अजून काय कारण आहे हे पोलीस तपासातून समोर येणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्यामुळं हातकणंगले परिसर मोठ्या प्रमाणात हादरला आहे आणि एक मोठा धक्का परिसरातल्या लोकांना बसलेला आहे. आता त्या महिलेची ओळख त्याच्यासोबत झाली होती आणि त्यानं कशा पद्धतीनं गैरफायदा घेतला होता याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.